दुसरीकडे मराठा आंदोलक जरांगेने देखील सरकारला एक नवीन इशारा दिलाय. तुम्ही कितीही अन्याय करा पण आम्ही ते लक्षात ठेवू असा इशारा जरांगे पाटलांनी दिलाय. गुन्हे मागे घेणार नाही तर आमच्या देखील हातात काहीतरी आहे असं जरांगेंनी म्हटलंय. त्याचबरोबर मंत्री भुजबळ हे स्वार्थी आहेत, ते अजित पवार फडणवीसांचा वापर करतायत असा आरोप देखील मनोज जरांगे यांनी केलाय.
सरकारला जर जाणून बुजून मराठ्यांचे पोरं गुंतवायचेच असतील तर तो त्यांचा प्रश्न आहे, पुढं आमचाही प्रश्न आहे. पुढं आमच्या लक्षात हे राहणार आहे की तुम्ही किती जाणून बुजून आमच्यावर अन्याय केला आहे. आज तुम्ही अन्याय कराल करा, आमच्या लक्षात हे राहत आहे की तुम्ही आमच्यावर कसा अन्याय करायला लागलात. पुढं आम्ही ते लक्षात ठेवणार आहे. आज तुमच्या हातात आहे, तुम्ही नाही घेणार, उद्या आमच्यासुद्धा हातात काही गोष्टी आहेत, त्यावेळेस बघू.
मोठमोठ्यानं अंगावर घेतला असेल पण मला अंगावर घेऊ नका असा पलटवार मनोज जरांगेंनी केलाय. मी अनेकांना अंगावर घेतले, तू किस झाड की पत्ती अशा शब्दात भुजबळांनी जरांगेंवर निशाणा साधला होता आणि त्यावरून आता जरांगेंनी भुजबळांना प्रत्युत्तर दिला गेला. अनेक दिवसांपासून जरांगे आणि भुजबळ यांच्यामध्ये जुंपलेली आहे.
जो कोणी बोलला असेल त्याला म्हणा, तू काय, मी फार मोठे मोठे लोक अंगावर घेतलेले आहे, तू किस झाड की पत्ती है.
हेच मग देवेंद्र फडणवीस साहेबाला आणि अजितदादांना मी सांगितलेलं आहे की याला तुमचा वापर करून दोघांचा हे तुम्हाला सुद्धा संपू शकतो, इतका विश्वासघातकी हा. आणि तो मोठा मोठा शिंगावर अंगावर घेतला असन भाऊ, मा माल नको घेऊ. अरे झाडकी पत्तीन फत्त्या कशाला शेर आणतो, गप पडायचं उगत काय शेर आणतो.